केलं का नाही मतदान? आता वाया जाणार नाही. माझी सुरुवात आहे. मला मतदान द्या. हा? 100%.
नमस्कार, मी गायंद्रे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. रफ्तार को ना कोई रोक पाए. खामगाव विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार शुद्धोधन भारत साळवे यांचा गावागावामध्ये जाऊन झुंजावत प्रचार. मी सर्वसामान्य आहे, तुमच्या दारापर्यंत कोणताही नेता आला नाही. मला मतदान करा, पक्षावाल्याचे डिपॉझिट जप्त करा, अशी खडे बोल गावागावामध्ये जाऊन सिद्धूभाऊ साळवे बोलत आहेत. परिवर्तन होणारच, जनतेचा बाणा निवडून आणा पाना. ब्युरो रिपोर्ट, मायभूमी न्यूज, बुलढाणा.
कसं आहे, ते लोक काय करतात, गरीबाले धान्याचे प्रश्न करतात. काहून त्याच्यावरचा गुंडे, गुंड्याले काय घ्यायचं? लोकशाही आहे. कोणाला द्यायचं नाही. कायदे मिळवले, कायदे मिळवले. हा. मग शिक्का घ्या आणि निवडून सांगतो तुम्हाला, बा, माणूस भारत ॲग्रो नावाचं सेंटर आहे. मी त्याचा प्रोपायटर आहो. मला काही कमी नव्हतं, पण मी कायसाठी शेतकऱ्याची कामं करतो मी. सबसिडीचे, शेतकऱ्याला क्रॉप लोन, कमीत कमी भरपूर लोकांना क्रॉप लोन काढून दिलं. हे मुद्रा योजनेच्या माध्यमातून लय शेतकऱ्याला कर्ज काढून दिलं. काही मॅनेजराच्या बदल्या केल्या, काही लोकांच्या तक्रारा करून ते लाईनीवर आणलं. हे कामं करतो मी. मग माझी ताकद वाढली तर अजून लोकांची कामं करून मला शिक्का द्या.